नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांना माहिती आहेच, 10 मे 2024 या दिवशी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती आहेच. आपण या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला कोणती वस्तू खायला घालायची आहे किंवा कावळ्याला काय खायला घातल्यामुळे आपले पितृदोष नष्ट होतील, पितृदोष नावालाही राहणार नाही, 3 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री माता लक्ष्मी नक्की लिहा. 10 मे 2024 शुक्रवार या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी या दिवसाला शुभ मुहूर्त समजला जातो आणि या दिवशी आपण जे पण आपल्याला नवीन कार्य करायचं असेल, सोने खरेदी करायची असेल, नवीन वाहन खरेदी करायची असेल, घर खरेदी करायची असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मुहूर्त बघण्याचा किंवा मुहूर्त बघण्याची गरज नसते. तुम्ही संपूर्ण दिवसभरात केव्हाही तुम्हाला हवी असलेली वस्तू किंवा पूजा करू शकतात. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी खास करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. आपल्याला आपल्या घरात धनाची आवक व्हावी, घरात लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरात लक्ष्मी अखंड वास करावी म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या देवतांची पूजा करायची आहेच. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील आपल्याला वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर पूजा मांडून यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांची देखील सेवा आणि पूजा या दिवशी करायची असते. बघा, आपले पूर्वज जर का वारलेले असतील तर आपल्याला यांची देखील पूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. तुम्ही जर का अक्षय तृतीयेला तुमच्या पितरांची सेवा पूजा करत नसाल तर तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो, तुम्हाला पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. घरात लग्न न जुळणे, विवाह अडथळे येणे, कामात अडथळे, नोकरीत, व्यवसायात, धंद्यात प्रगती न होणे, घरात लक्ष्मी टिकून न राहणे या पद्धतीचे दोष आपल्याला हे लागू शकतात. आणि यामुळेच आपल्याला या दिवशी आपल्या घरातील देवतांची जशी पूजा करायची आहे त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या पूर्वजांची पूजा करायची आहे. आता जर का तुमच्या घरात तुमचे सासू सासरे वारले असतील तर तुम्ही त्यांच्या दोघांच्या फोटोची पूजा करायची आहे. जर का सासू वारली असेल तर तुम्हाला सासूच्या फोटोची पूजा करायची आहे. जर का सासरे वारले असतील तर तुम्हाला सासऱ्यांच्या फोटोची पूजा करायची आहे.
या दिवशी आवर्जून आंब्याचा रस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. हा नैवेद्य आपल्याला आपल्या देवघरातील देवांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांच्या फोटोला देखील दाखवायचा आहे. या दिवशी करा केळी आणून याची पूजा केली जाते. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. कारण जर का या व्हिडिओमध्ये त्याची माहिती दिली तर हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. त्यामुळे पितरांची पूजा कशी करायची, करा केळी कशी पूजायची, कोणाला उपास करून जेवू घालायचं याविषयीची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, आवर्जून तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी आपल्या पूर्वजांना तृप्त करून घेण्यासाठी आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण विधी करायची आहे. आपल्याला पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा याविषयीची माहिती आपण व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी पाहणार आहोत. तर बघा, या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने कुत्र्याला पोळी खायला घालू शकतात. याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सकाळी 12 वाजेच्या आतमध्ये कावळ्याला आपल्याला हा एक नैवेद्य खायला घालायचा आहे. यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे पितृदोष लागत नाही, कुठल्याही प्रकारचा पितृदोष आपल्याला राहत नाही. प्रत्येकाने या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने कावळ्याला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. बघा, आपल्याला पितृदोष हा 3 पिढ्यांचा लागत असतो. त्यामुळे आपण आपले सासू सासरे असले तरी देखील आणि नसले तरी देखील आपण कावळ्याला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला सकाळी 12 वाजेच्या आतमध्ये कावळ्याला खायला घालायचा असतो. तुमच्या घराच्या बाहेर जिथेही उंच जागा असेल किंवा तुमच्या टेरेसवर किंवा घराच्या बाहेर एखादी उंच भिंत असेल त्या ठिकाणी तुम्ही कावळ्याला हा नैवेद्य आवर्जून खायला घालायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर का तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या गोष्टी केल्या तर बघा, याचं पुण्यफळ हे अक्षय टिकून राहत असतं आणि हे अक्षय पुण्यफळ आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला आवर्जून या दिवशी कावळ्याला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. बघा, आपण घरामध्ये जो पुरणाचा स्वयंपाक करणार आहोत, आंब्याचा रस जो करणार आहोत, याचा नैवेद्य आपण एक कावळ्यासाठी काढायचा आहे आणि बघा हा सर्व तुकडे करून एकत्र करायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला कावळ्याला खायला घालायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा नैवेद्य म्हणजे बघा, तांदळाची खीर. आपल्याला एक वाटीभर तांदळाची खीर बनवायची आहे आणि ही खीर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला नैवेद्य म्हणून खायला घालायची आहे.
कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा पितरांना किंवा आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आवर्जून एक वाटी तरी आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. आता आपण जो स्वयंपाक बनवणार आहोत त्यामध्ये भात आपण बनवणार आहोतच, त्यातील थोडासा भात आपल्याला घ्यायचा आहे आणि याच भाताचा थोडंसं दूध टाकून आपल्याला एक वाटीभर वेगळी तांदळाची खीर बनवायची आहे आणि या खिरीचा नैवेद्य आपल्याला कावळ्यांना दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला 12 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेच्या आतमध्ये तुम्ही दाखवू शकतात, कारण आपले पितर हे आपल्या घराच्या बाहेर हे थांबलेले असतात आणि ते वाट बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय सेवा करत आहोत, काय त्यांना खायला देत आहोत हे ते बघत असतात आणि ह्या गोष्टींमुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद हे चांगले देतात आणि यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. बघा, पितृदोष केव्हा लागतो आपल्याला, तर आपण ज्यावेळेस पितरांची सेवा करत नाही, अशा विशिष्ट दिवशी त्यांच्या गोष्टी आपण करत नाही, पितृपक्षात त्यांना जेवायला देत नाही, अक्षय तृतीयेला त्यांना जेवायला देत नाही, त्यावेळेस आपल्याला हे प्रखर पितृदोष लागत असतात. आणि त्यामुळेच आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला आपण जो स्वयंपाक घरात करणार आहोत, आंब्याचा रस, पुरणपोळी याचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात आणि त्याचबरोबर तुम्हाला आवर्जून तांदळाच्या खिरीचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, प्रत्येक अक्षय तृतीयेला तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला देखील तुम्ही कावळ्याला एक पोळी खायला घालू शकतात, दही भात तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. यामुळे देखील आपल्याला कुठल्याही प्रकारचे पितृदोष लागत नसतात. त्याचप्रमाणे पितृपक्षात पंधरवाड्यात देखील आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने आपण नैवेद्य कावळ्याला खायला घालत असतो. तर बघा, या प्रकारच्या जर का सेवा, या प्रकारचे जर का उपाय आपण प्रत्येक तिथीला केले, अशा चुका जर का आपण न करता ह्या गोष्टी जर का आपण प्रत्येक तिथीला केल्या तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष हा लागत नाही. आता काहींना ह्या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे त्यांच्याकडनं ह्या गोष्टी होत नाही आणि काहींना माहिती असून देखील त्या ह्या गोष्टी करत नसेल तर त्यांना पितृदोष हा लागू शकतो. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी ही एक सेवाही करायची आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांच्या नावाने एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकतात किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये तुम्हाला मीठ न घालता हा कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल घेऊ शकतात. जर का हे तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल घ्या, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घाला, थोडेसे काळे तीळ घाला आणि असा हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा तर बघा, एक प्लेट घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, यावर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा ठेवून याची ज्योत तुम्हाला दक्षिण दिशेलाच करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे किंवा तुमचे पितरांची पूजा तुम्ही ज्या ठिकाणी केली असेल त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीचा दिवा संध्याकाळी देखील प्रज्वलित करू शकतात.
यानंतर तुम्हाला 11 वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघा पितरांची सेवा देखील करू शकतात. तर पितरांचे स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. तुम्ही या स्तोत्राचं 1 वेळा 11 वेळा पठण करू शकतात. ही सेवा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. यामुळे देखील आपल्याला कोणत्याच प्रकारचा पितृदोष हा लागत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.